होळीच्या काही दिवसांआधी आदिवासी समाजात भोंगऱ्या बाजार महोत्सवाला सुरुवात होत असते. यावेळी चोपडा तालुक्यातील मालापूर येथील झालेल्या भोंगऱ्या बाजार महोत्सवात आमदार रोहित पवार यांनी ठेका धरल्याचे दिसून आले. या आदिवासी गावात आमदार रोहित पवार, माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटील, तिरोतमा पाटील, इंदिरा पाटील, निलिमा पाटील, डॉक्टर चंद्रकांत बारेला, इंद्रहासभाई गुजराती, घनश्याम पाटील, अतुल ठाकरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आदिवासी बांधव आणि आदिवासी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या आदिवासी बांधवांच्या भोंगऱ्या बाजार महोत्सवात आमदार रोहित पवार यांनी आदिवासी बांधवांचा मोठा ढोल वाजविला, त्याचबरोबर ठेका देखील धरला होता. गेल्या वर्षी नाशिक जिल्ह्यात होळी उत्सवात सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात आनंद घेतला होता. यावेळी भोंगऱ्या बाजारमध्ये सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यानुसार भोंगऱ्या बाजारच्या महोत्सवात सहभागी होण्याचा आनंद घेतल्याचे यावेळी आमदार रोहित पवार यांनी सांगितले आहे.
वर्षी नाशिक जिल्ह्यामध्ये होळीनिमित्त मी व माझ्याबरोबर अनेक आमदार आणि पदाधिकारी कार्यकर्ते आले होते. त्यावेळेस होळीचा सण 6 ते 7 तास आम्ही सगळ्यांनी मिळून साजरा केला आणि मग तिथं भोंगऱ्या बाजाराबद्दल मला कळालं. मग भुसारा साहेबांशी मी बोललो, तसंच गुजराती साहेब आहेत, आमचे जिल्हा अध्यक्ष पाटील साहेब असतील, डॉक्टर चंद्रकांत भाऊ असतील, त्यांच्याशी सगळ्यांनी बोलून मी म्हणालो की मला भोंगऱ्या बाजार बघायचा आहे. आणि आज इथे येऊन या गावामध्ये जिथे 7 ते 8 गावाची लोक आलेली आहेत, आजपासून भोंगऱ्या बाजाराची सुरुवात झाली. इथला जो आनंद आहे, इथला जो शक्ती आहे, ती बघून खूप मनापासून आनंद झाला. आणि कपाशीला भाव नाही, थोडी नाराजगी लोकात आहे, पण इथं आल्यानंतर सगळ्या नाराजगी आता विसरून इथं ते आनंद व्यक्त करतात, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
दादा, संपूर्ण देशामध्ये लोकसभेचा आता उत्सव सुरू झालेला आहे आणि त्यासोबत आदिवासी बांधवांचा उत्सव, काय सांगणार या संदर्भात?
मग इलेक्शन सुरू आहे म्हणून इथे असणाऱ्या आपल्या बांधवांबरोबर आदिवासी इतरही समाजाचे ज्यांचा ज्यांचा कुठला पारंपरिक सण असतो ते जाणं हे योग्यच आहे, त्यांच्या आनंदामध्ये सहभाग घेणं हे योग्यच आहे. राहिला प्रश्न राजकारणाचा, राहिला प्रश्न प्रचाराचा, त्या बाबतीत सामान्य लोक तयार आहेत भाजपला सत्तेतून बाहेर काढण्यासाठी. आणि मग आम्ही आजचा दिवस झाल्यानंतर उद्यापासून परत प्रचाराला लागणार आहोत आम्ही, आमचे सर्व पदाधिकारी, आणि मग भाजपला सत्तेतून बाहेर 100% यंदा ठेवलं जाईल. कारण लोकांची भावना आणि आमच्या सगळ्यांची भावना अशी झाली की भाजपचं जे सरकार आहे, जे नेते आहेत, ते संविधानाच्या विरोधात आहेत, लोकशाहीच्या विरोधात आहेत.
तुम्ही म्हटलं आपण म्हटलं की विरोधकांचा ढोल या ठिकाणी वाजणार आहे, काय सांगणार?
ते आहे ना, आता ज्या पद्धतीने गेल्या 2.5 वर्षामध्ये भाजप आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नंतर अजितदादांचं सरकार आलं, तर तुम्ही बघितलं तर त्यांच्याकडनं सामान्य लोकांसाठी कुठेही काय केलं गेलं नाही. शेतकरी अडचणीत आहे, युवा अडचणीत आहे, शहरी भाग, ग्रामीण भाग, सगळीकडचे लोक आज अडचणीत, पण त्यांच्याबद्दल कुठेही बोललं जात नाही. विम्याचा पैसा मिळतोय का नाही हे लोकांना माहित नाही. कपाशी सोयाबीनचे जे भाव आहेत ते 10 वर्षापूर्वी जेवढे होते तेवढेच भाव आहेत, पण मात्र खर्च वाढलेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीकडे हे सरकार दुर्लक्ष करते. लोक तयार आहेत या भाजपच्या ढोल वाजवायला आणि येत्या काळामध्ये भाजप सत्तेत येईल असं लोकांनाही वाटत नाही, आम्हालाही वाटत नाही.
NTV news Marathi, Chopra, Jalgaon.